संत जॉनच्या नोव्हेनाची प्रार्थना. हे संत जॉन, तू येशूचा पहिला प्रेषित, तू कोळी समाजाचा आदर्श व भूषण आहेस. शुभवर्तमानाच्या प्रचारासाठी तू उन्हातानात वणवण फिरलास, आपला देह झिजवलास व अखेर आपले रक्त सांडलेस. आमचा विभाग व धर्मग्राम त्याच शुभवर्तमानाच्या प्रकाशात नेहमी घडवला जावा. तुझ्याप्रमाणे आम्हीही ख्रिस्ताचा पूर्ण स्वीकार करण्यासाठी, पवित्र व सुंदर नीतिमानाचे जीवन जगण्यासाठी कोणताही त्याग करण्यास नेहमी तयार असावे. तुझ्या प्रभावी मध्यस्थीने आमचा विश्वास बळकट कर. आमच्या कुटुंबात व धर्मग्रामात प्रेमाला, शांतीला व सेवेला उधाण यावे. आमच्या धर्मग्रामातील अनेक मुले धर्मगुरू होण्यासाठी व अनेक मुली धर्मभगिनी होण्यासाठी जाव्यात. आमची मुले खूप शिकावीत. आमचा धंदा नेहमी चांगला व्हावा. सर्व तऱ्हेची रोगराई आम्हापासून दूर व्हावी. आम्हाला नेहमी चांगले आरोग्य लाभावे. सर्व संकटापासून व धोक्यापासून आमचे रक्षण व्हावे, अशी प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे करतो. आमेन. हे आमच्या स्वर्गीय पित्या, तुझे नाव पवित्र मानले जावो. तुझे राज्य येवो. जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे हो. आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे. जशी आम्ही आमचा अपराध करणाऱ्यांना क्षमा करतो, तशी तू आमच्या अपराधांची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव. आमेन. नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे. धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. हे पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे. धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. हे पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर. आमेन. नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे. धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. हे पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर. आमेन. पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा ह्यांच्या नावे. आमेन.
हे संत जॉन आमच्या आश्रयदात्या, आम्हासाठी विनंती कर. हे संत जॉन आमच्या आश्रयदात्या, आम्हासाठी विनंती कर. हे संत जॉन आमच्या आश्रयदात्या, आम्हासाठी विनंती कर.